हे पहा मित्रांनो, मी आता झारखंड ते ओडिसा जाणारे रोडवर, झारखंड ते ओडिसा जाणारे रोडवर मी बावनकेरा गावाजवळ आहे. त्याचं कारण असं आहे, ह्या भागात जंगली पहाडी इलाका आहे, सागवानी झाडं आहेत आणि आम्ही ज्या ज्या ठिकाणी थांबा म्हटलं त्या ठिकाणी भालूचं भीती आहे, तिथं भालू येतात. त्यामुळं लोकवसाहत असेल त्या ठिकाणी वस्ती करण्यासाठी आम्ही थांबलो. तर बावनकेरा शिवारात झालप रोडवर, हायवेच्या झालप रोडवर बावनकेरा शिवारात आम्ही जय पहाडीवाली मुंगई माता, जय पहाडीवाली मुंगई माता ह्या देवीसमोर आम्ही थांबलो आणि तेथे सुद्धा जागोजागी बोर्ड लावले होते, बोर्ड लावले होते, भालू से सावधान, भालू से सावधान. तरीसुद्धा आमच्या मोह आवरलं नाही, त्या भागात जाऊन सेल्फी फोटो काढून घेतले. बघा, पहाडीवाली मुंगई माता मंदिर.
तोरे अभागा बेटा मोर गाँव के जम्मो देवी देवता, मोर गाँव के जम्मो देवी देवता। रहिबे मोर सहारा तोला देवता हम नेवता, मोर गाँव के बुढ़वा नायक देवता, मोर गाँव के बुढ़वा नायक देवता। तोर बिना मोर नैया खड़े हैं, आके पार लगा दे, आके पार लगा दे। तोर बिना मोर नैया खड़े हैं, आके।